नमस्कार, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. शेतातील रस्त्यावरुन दोघांचा खून, एक जण जखमी. भोयरे तालुका बार्शी येथील शेतीच्या वाट्याच्या भांडणावरून पुतण्यानेच धारदार हत्याराने त्याच्या चुलत्याचा मुलगा व त्याची आई अशा दोघांना ठार केले असून त्यांचे कुटुंबकर्ते गंभीर जखमी झाले आहेत. संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून बार्शी तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून पुतण्यास पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक परजणे यांनी दिली आहे. सागर किसन पाटील वय वर्षे तीस, सिंधू किसन पाटील वय वर्षे पंचावन्न, दोघे राहणार बोहेरे तालुका बार्शी अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. जखमी किसन पाटील यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना भोयरे येथे सोमवार तारीख तेवीस रोजी सायंकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान शेतामध्ये घडली. सौदागर पाटील यांस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.